आज विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन इथे एका पूर्वाश्रमीचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीस आपण अरेस्ट केलेले आहे यामध्ये विठ्ठलवाडी गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे सदर आरोपीवरती या अगोदर बाईक चोरीचे तीन गुन्हे दाखल होते त्यानुसार त्यान आम्ही त्याला तडीपारी केलं होतं त्यानंतर त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये घेऊन जवळपास आठ चोरीच्या मोटरसायकली ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत त्यामध्ये उल्हासनगर झोन मधीलच विठ्ठलवाडी मध्यवर्ती पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनच्या या आठ मोटरसायकली आम्ही रिकवर केलेल्या आहेत संबंधित गुन्हेगारला आम्ही तडीपार केलं होतं त्याच्यावरती आता कारवाई केलेली आहे यामध्ये आणखी पी सी घेऊन आम्ही अधिकचे गुन्हे यात उघडकीस येत आहेत का ते पाहत आहोत यामध्ये तो जनरली रात्रीच्या वेळेस गाड्या ज्या आहेत ते चोरत होता काही गाड्या त्यांनी डायरेक्ट केलेल्या आहेत डायरेक्ट जोडणी करून तो गाडी घेऊन जायचा आणि त्याच जे पुढचं जे मोडस ऑपरेंडी आहे तर ते कल्याणच्या इथे जाऊन तो या गाड्या ज्या त्या विकलेल्या त्यांनी निष्पन्न होत आहे नाही सध्या तरी त्याचा एक त्याचाच सहभाग निष्पन्न होत हो याच्या अगोदर त्याच्यावरती तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल त्याच्यावरूनच आपण त्याला दोन वर्षासाठी तडी पार केलं होतं सदरचा जो आरोपी आहे तो एक इझी मनी साठी ह्या गाड्या चोरत होता गाडी पटकन डायरेक्ट करून संबंधित ठिकाणी तो विकून त्वरित पैसे मिळवण्याच्या अनुषंगाने त्यांनी या गाड्यांची चोरी विक्री हो केल्याचं निदर्शनास येत आहे त्याच वय ही जास्त नाही एकूण तेवीस एक वर्ष त्याच वय आहे आणि त्याच्यावरती आम्ही पुढील कारवाई करत आहोत